श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी 14 नोव्हेंबर रोजी म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. हा दिवस विष्णू आणि महादेवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना पुन्हा कारभार सोपवतात व स्वतः कैलाश पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकराची भेट होते असे मानले जाते. धार्मिक मान्यतानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू आणि शिवाची पूजा केल्याने उपासकाला स्वर्ग प्राप्त होण्यास मदत मिळते. शेवटी भगवान विष्णूंच्या निवासस्थानी स्थान मिळते आणि या दिवशी दान आणि धर्माचे 10 यज्ञासारखे पुण्यफळ मिळते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा महादेवांना तुळशीपत्र आणि श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण केलं जातं. यावर्षी वैकुंठ चतुर्दशीला 3 शुभयोग तयार होणार आहेत. या दिवशी सिद्धियोग, सर्वार्थ सिद्धयोग आणि रवियोग तयार होत आहेत. तसेच या दिवशी भगवद्गीता आणि श्रीसुक्तमचे पठण करणे अतिशय फलदायी मानले जाते. असे मानले जाते की विष्णूंचा मंत्र आणि स्तोत्र पठण केल्याने भक्ताला वैकुंठधामाची प्राप्ती होते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. कार्तिक महिन्यात दान, पूजन आणि स्नानाला खूपच महत्त्व आहे. त्यालाच कार्तिक स्नान असे म्हटले जाते. या महिन्यात सूर्योदयापूर्वी स्नान केले जाते. स्नान करून केलेल्या पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याचबरोबर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे आहे. आणि म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दानसुद्धा करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्यावर श्रीहरी विष्णूंची विशेष कृपासुद्धा होत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये हा काही वस्तू टाकायच्यात आणि त्याने आपल्याला स्नानही करायचे. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. तर आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि श्रीहरी विष्णू आणि महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर तुम्ही थंड किंवा गरम कोणतंही पाणी हे घेऊ शकतात. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. तसेच आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ते म्हणजे चिमूटभर हळद. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूधसुद्धा आवर्जून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गाईचं दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक आहे आणि जर आपल्या कुंडलीमध्ये चंद्राची स्थिती मजबूत असेल तर आपल्याला शारीरिक किंवा मानसिक त्रासापासून मुक्तता मिळते. तसेच आपले ग्रहदोषसुद्धा दूर होतात. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचेत. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून स्नान करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता नष्ट होते. तसेच तुम्ही चिमूटभर खडे मीठसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात. मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणूनच मिठाला लक्ष्मीकारकसुद्धा म्हटलं जातं. आणि मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकायच्यात आणि या एका मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. गंगेच यमुने चव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन् निधी कुरु. या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व नद्यांचं जल ह्या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आहे आणि या पवित्र जलाने मी स्नानही करत आहे. ही स्नान करताना तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.